नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
राणीसावरगाव ते घाटेवाडी रस्त्यासाठी संकल्प. सोपान नागरगोजे हे नागरिक गेल्या 1.5 महिन्यापासून राणीसावरगाव ते घाटेवाडी हा रस्ता करावा अशी मागणी करत आहेत. घाटेवाडी हा रस्ता अत्यंत खराब आहे. जवळपास 3 ते 4 किलोमीटरचा हा रस्ता करावा अशी मागणी ते करत आहेत. यासाठी सोपान नागरगोजे हे रस्ता झाला पाहिजे यासाठी हातात झाडू घेऊन परभणीतील आमदार, खासदार, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालयात झाडूने साफसफाई करत आहेत. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
मी सोपान नागरगोजे, राणीसावरगावात अंतर्गत येणारं घाटेवाडी गाव आहे. त्या गावाला मागच्या स्वातंत्र्याच्या अगोदरच्या काळापासून रस्ता नाही आहे आणि तो रस्ता इतका बेकार आहे, पायवाट असल्यासारखा आहे. दगड चिखल वगैरे सगळं, दगडगोटे वगैरे सगळे आहेत आणि तिथून चालता येत नाही. अनेक वेळेस महिलांचं प्रेग्नंट महिलांना सुद्धा खूप मोठा त्रास झालेला आहे आणि तो रस्ता पूर्ण व्हावा तर रस्त्याची मागणी म्हणून मी हे सगळं करतो आहे. गेल्या 1.5 महिन्यापासनं हा सतत मी प्रयत्न करतोय आणि आमदारांना भेटलोय, त्याच्यानंतर तहसीलदारांना भेटलो, त्याच्यानंतर बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटलेलो आहे आणि ह्या सगळ्या प्रयत्नातून रस्ता झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. या रस्त्याच्या अभावामुळे खरं म्हणजे विकासाचे सगळे मार्ग खुंटलेले आहेत. शेतीला पाणी आहे तरी परंतु पाण्याचा उपयोग करता येत नाही, उत्पादन वाढवता येत नाही आणि सगळ्यात मोठं म्हणजे 2.5 ते 3 किलोमीटर घाटेवाडी राणीसावरगावपासून दूर असल्यामुळे तिथे जाण्या येण्यासाठी जो त्रास होतोय आणि सगळ्या विकासापासून वंचित घाटेवाडी आणि त्याच मार्गावर जवळपास 3 ते 4 तांडे येतात, त्याही तांड्यांना रस्ता नाही, आमच्याही गावाला रस्ता नाही आणि ही रस्त्याची मागणी करण्यासाठी म्हणून मी जिल्हा परिषद असेल, कलेक्टर साहेबांना सुद्धा 2 वेळेस मी भेट घेतलेली आहे. हे सगळेजण हो हो म्हणतायत, परंतु नेमकं ते करणार आहेत का नाही याची कुठेच खात्री वाटत नाहीये. आणि येत्या 2021-22मध्ये हे अंदाजपत्रकामध्ये आलं पाहिजे आणि त्यासोबतच तत्पूर्वी किमान मुरुम आणि गिट्टी तरी टाकावी या मागणीसाठी मी सातत्यानं धडपड करत आहे.
तुम्ही हातामध्ये झाडू घेऊन सर्वत्र स्वच्छता करताय, याच्या
स्वच्छता अभियान राबवणारा मी 10-20 वर्षापासून नोकरी करत असताना सुद्धा मी हे करत होतो. माझा विचार आहे की जसं घाण पसरलेली आहे सगळीकडे, ती घाण अधिकाऱ्यांच्या पातळीवर सुद्धा त्यांच्या डोक्यातली घाण गेली पाहिजे आणि पुढाऱ्यांच्या सुद्धा डोक्यातली घाण गेली पाहिजे आणि कुठेतरी स्वच्छतेचा ध्यास यांनी घेतला पाहिजे. मग ती स्वच्छता ही केवळ गावापुरती मर्यादित नाही तर सगळीकडे स्वच्छता असली पाहिजे आणि डोक्यात सुद्धा ही स्वच्छता असावी आणि विकासाचं काम त्यांच्या हातून घडावं, आमची मागणी पूर्ण करावी म्हणूनही त्यांच्या डोक्यातली घाण काढण्यासाठी हे अभियान चालवलेलं आहे.